Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा आणि आज आहे संडे. तर संडे म्हटलं की संडे स्पेशल काहीतरी असतेच प्रत्येकांकडे. संडे म्हटलं की खायचं काहीतरी नवीन नवीन फरमाईश असतात घरच्यांच्या आणि हाऊसवाईफला ते करावं लागत असते. तर आज संडे आहे आणि त्याच्यामुळे मी लवकरच उठले आज. आणि संडे असला तर आपल्या गृहिणीला काही सुट्टी नसते, बाकीच्यांना सुट्टी असतात. तर सकाळीच लवकर उठले मी आणि यांनी मला म्हटलं होतं की सांबार वडा बनवायचा म्हणून. सांबार वडा यांना खूप आवडतो, म्हणजे मेदू वडा तर यांचं खूप फेवरेट आहे आणि माझ्या हातचं त्यांना खूप आवडतं सांबार वडा. बाहेरचा नाही आवडत त्यांना, घरचा आवडतो. तर ते मला खूप दिवसाचे म्हणत होते की बनव बनव, पण माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा काही करत नव्हती, स्वयंपाक तेवढा करत होते. पण मी ठरवलं, म्हटलं संडे आहे तर आज बनवावं. तर त्यासाठी मी सकाळीच लवकर उठून पटापट आवरून घेतलं आणि आवरून काय घेतलं म्हणा, फक्त तोंडावर पाणी मारून घेतलं आहे, फ्रेश झालेली आहे, लगेच लागली आहे, कारण त्यांना लगेच जावं लागतं, तर ब्रेकफास्ट झाला पाहिजे म्हणून. तर त्यासाठी मी आधी सांबार वगैरे बनवून ठेवला आहे, म्हणजे शिजवून ठेवलेला आहे. कारण जे सांबार मसाला आहे तो मी घरी बनवत असते, विकतचा नाही टाकत, तर त्याला वेळ लागतो, त्याच्यामुळे पटापट सकाळी ते बनवलं, शिजवून घेतलेलं आहे सगळं. आता बाकीचे तडके वगैरे द्यायचे आहे. आणि जे मेदूवडा आहे तो मी हाताला पाणी लावून कसा बनवते, त्याला शेप कसा देते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण खूप जणांना सगळं काही बनवता येतं, पण नेमकं वडेच नाही करता येत, म्हणजे वडे टाकताना, कारण आधी पण मला आयडिया नव्हती, त्याच्यामुळे मी पण ग्लासला पन्नी वगैरे बांधून त्याच्यावर ते ठेवायचं, मग तेलात सोडायचं, म्हणजे भीती वाटायची डायरेक्ट असं सोडताना. तर त्याच्यामुळे तर मी असंच बघितलेलं एकदा हॉटेलमध्ये कसे बनवतात, तर हाताला पाणी लावून एकदम इझी आहे आणि काही भीती नाही, काही तेल उडत नाही. तर बाकीच्या गोष्टी तर मी बनवून ठेवलेल्या आहे सांबार वगैरे, पण वड्या तुमच्यासोबत शेअर करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओ बघा. मी हे बघा नारळाची चटणी बनवत आहे. तर याच्यामध्ये आहे ना ओलं खोबरं चिरून टाकलेलं आहे काप, त्यानंतर अद्रक टाकलं आहे थोडासा, त्यानंतर धनिया टाकलेला आहे, कढीपत्ता टाकायचा होता याच्यामध्ये, पण कढीपत्ता काही मिळाला नाही मला, तर तुम्ही नक्की टाका याच्यामध्ये कढीपत्ता. मी मीठ टाकलेलं आहे, त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, तर हे बघा हा डाळवा आहे, माहितीच असेल तुम्हाला डाळवा कशाला म्हणतात. तर हे डाळवा टाकत आहे याच्यामध्ये. तर हे जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही शेंगदाणे सुद्धा टाकू शकता. मी डाळवा टाकत आहे आणि छान टेस्ट येते नारळाच्या चटणीला. आणि काही नाही, याच्यामध्ये थोडं पाणी टाकून हे मिक्सरमध्ये फिरवायचं आणि नारळाची चटणी रेडी आहे. मग वरून तडका द्यायचा आहे. तर मिक्सरला फिरवून घेते. बारीक नाही झालाय अजून, पण थोडंसं पाणी टाकावं लागतं याच्यामध्ये.
आणि नारळाची चटणी पातळच असते, माहीतच आहे तुम्हाला. त्याच्यामुळे इकडे चटणी पण रेडी आहे. आता याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे, एकदम थोडंसं, कारण यांना आणि माहिती काही थोड्या वेळानं आपोआप आंबट येते नाही टाकलं तरी पण, पण थोडंसं टाकत, एक तुटलं होतं वाटते, तर अगदी थोडंसं, कारण यांना आवडत नाही दही टाकलेलं म्हणून. तर इकडे चटणी पण रेडी आहे. आता याच्यामध्ये तडका टाकायचा आहे फक्त. इकडे आता मी चटणीला तडका देत आहे, तर त्यासाठी परत याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकत आहे मी. मोहरी थोडी तडकली का आता उडदाचे डाळ आहे, उडदाची डाळ थोडीशी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि याच्यात पण सेम कढीपत्ता पाहिजे होता, नाही आहे <laughs> कढीपत्ता. आणि थोडंसं हिंग टाकते आणि एक लाल मिर्च टाकत आहे मी, चटणीमध्ये मिक्स करते. तर इकडे चटणी पण रेडी आहे. डाळ आहे जी मी काय म्हणतात त्याला बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, म्हणजे 5-6 घंटे भिजू घातली, त्यानंतर काढली. तर आता याच्यामध्ये टाकत आहे मी हे नारळ, जे ओलं खोबरं असतं ना ते टाकत आहे याच्यामध्ये, थोडेसे छोटे छोटे तुकडे करून. कारण माहिती आहे का, बाजारात जेव्हा आपण खातो तेव्हा अशी तर नाही मिळत, पण मी हे ना यूट्यूबवर बघितलं होतं आणि जेव्हापासून मी हे बनवते तेव्हा हे असे तुकडे नेहमी टाकत असते आणि जेव्हा ते आपण खातो ना तेव्हा एकदम मस्त टेस्ट येते. तर याच्यामध्ये मी अजून धनिया पण टाकणार आहे, त्यानंतर काळी मिरी पावडर असते ना ते सुद्धा टाकायचं असते याच्यात. मध्ये मीठ वगैरे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं फिरवून घ्यायचं होतं, तर ते पण फिरवून घेतलेलं आहे मी. तर बघा अशी आहे डाळ, म्हणजे ठीक आहे थोडंसं. तर हात ओले करून घ्यायचे आहे, असे हात ओले करून घ्यायचे. आणि हे बघा, आणि हात जर ओले करून घेतले तर हे चिपकत नाही डाळ, त्याच्यामुळे हात ओले करून घ्यायचे आहे. आणि ओल्या हातानेच याच्या मधोमध एक छेद करून घ्यायचा आहे असा, हे बघा असं. आणि सोडताना असं सोडायचं आहे. तर याचा पावर मोठा करूनच तळायचे आहे आपल्याला. बघा मी कसं करते. आजकाल याच्या मशीन सुद्धा आलेल्या आहे, ॲमेझॉनवर वगैरे मिळतात असे मेंदू वडे बनवायचे, पण काही गरज नाही आहे. मी तर कधी पण अशीच करते, सोपी पद्धत आहे एकदम. आणि तेल वगैरे काही हातावर उडत नाही.
हे बघा किती छान फुललेले आहे. आपला मेदू वडा रेडी आहे. यांना पाहिजे म्हणजे आपण काढून
फुलले रे मन माझे फुलले.
हे प्लेट घेऊन बघा, सांबार वगैरे काढून घेतलेला आहे, रेडी आहे बिलकुल खायसाठी. आणि फुलले बा किती छान आहे. तर असे बनतात, तुम्ही बनवून पहा. इथे आता यांनी खाल्लेला आहे आणि मित्रांसाठी डबे घेऊन चाललेला आहे. काही बनवलं असं की मित्रांना तर पहिले द्यायचं असते यांना. तर इकडे पॅक करणं चालू आहे आणि इकडे वडे काढणं चालू आहे.
ते पाहिजे मग सूर्य मग आम्हाला तर खाऊच नाही घातले. कोणाला दिले होते दोन?
पा, मित्रांसाठी दोन प्लेट वडे पॅक करणं पा कसं चालू आहे इकडे. ते म्हणताय दाखवू नको, कारण बाकीचे जे मित्र आहेत ते पण म्हणतील म्हणते की मला का नाही दिलं. पण आता एवढं थोडं करू शकणार आहे मी, एक दोघांसाठी करू शकणार आहे.
जवळचे राहते ना, तो काय करणार?
तर हे बघा, ह्याचे बाबा गेले आहे आता ब्रेकफास्ट करून. मित्रासाठी पण डब्बा भरून घेतले आहे त्यांनी. आणि इथे पा किती भांडे पडलेले आहे आणि मी सगळे वडे वगैरे काढून घेतलेले आहे आणि भांडे घासायचे राहिलेले आहे. पण ना नळ आलेले आहे, तर त्याच्या आधी म्हटलं पहिले लाईट लावते थांबा. <laughs> तर नळ आलेले आहे, तर दीदी बोलले की आपण बाहेरचं धुवून टाकू. तर मी पहिले झाडू मारून घेतलं. तर सकाळी संडे असल्यामुळे आम्ही थोडंसं बाहेरचं पण धुणार आहे. तर चला मी पहिले ते काम करून घेते आणि त्यानंतर बाकीचं आवरते. हे बघा, सकाळी सकाळी आज नळ भरपूर आले, त्यामुळे माहिती आहे का आम्ही ठरवलं दोघींनी, जे या दिदी माझ्या समोरच्या दोघींनी ठरवलं की हे सगळं धुवून टाकायचं आज. ते गाड्या वगैरे ठेवून सगळं घाण होऊन जाते, म्हणून आम्ही आठवड्यातून एकदा तरी हे धुवून टाकत असतो आणि एक दोन दिवसाआड झाडूसुद्धा लावत असतो. दोघी मिळून करत असतो, एकटं नाही करत आम्ही. आणि युवी बाईकडे मस्त्या करून राहिला, पाणी खेळत आहे. आज थंडी पण गेलेली आहे इकडे, थंडी नाही आहे आता, उन्हाळ्यासारखं फील होत आहे, म्हणून मस्त थंड थंड धुवून टाकावं म्हटलं. युवी आणि युवी हेल्प करताय आम्हाला सोबतच. बघा, अशाने सगळी बिल्डिंग स्वच्छ राहते नेहमी धुतल्याने. ओला होता युवी.
हां. कर देऊ? अच्छा. काय? बघा, आम्ही सगळं क्लीन केलेलं आहे. नळ गेले, आता बंद करून दिला पाईप. आणि युवी आता झाडू मारत आहे, उर्वरित पाणी युवी काढत आहे. युवी, झालं असेल, घेऊन ये झाडू. मध्ये मध्ये करतो युवी सकाळी सकाळी. ये. तर तुम्ही बघितलं, बाहेरचं आम्ही धुवून घेतलेलं आहे. आणि आता बघा, नाश्त्याचे जे भांडे आहेत ते वगैरे घासून घेते आणि त्यानंतर आंघोळ वगैरे करते. अजून आंघोळ नाही केली, कशी दिसते मी. तर आंघोळ वगैरे करते, बाकीचे कामं. आणि युवेनला पहिले झोपवलं आहे मी. बघा, युवेनला मी इकडे झोपवलेला आहे, कारण तो सकाळीच उठला होता माझ्यासोबत 6 वाजतापासून आणि चिडचिड करत होता. म्हणजे बघितलंच तुम्ही काम करत असताना, आणि मला काहीच काम करू देत नव्हता. त्याच्यामुळे मी त्याला पहिले झोपवलं. तो झोपलेला आहे तर पटपट आवरून घेते, भांडे घासून घेते पहिले आणि आंघोळीला वगैरे जाते. तर हे बघा, मी आंघोळ वगैरे करून रेडी झाली. त्यानंतर आराम वगैरे केला आणि वगैरे पण आवरून घेतलं होतं. त्यानंतर युवांसाठी वरण भात लावला होता, युवीला झोपेतून उठल्यावर जेवू घालायसाठी. आणि दुपारचा चहा वगैरे पण झालेला आहे इकडे आमचा. मी भांडी वगैरे घासून घेतलेली आहे, युवीला जेवू घातलं. आणि संध्याकाळची वेळ आहे, तर युवेंच्या बाबांनी बाहेर कुठे जाणं नाही होत म्हटलं, खा प्यायला म्हणून बघा इथे पिझ्झा ऑर्डर केला होता आणि युवीने, युवीच्या बाबांनी खाल्लंसुद्धा. मीरा आलेली आहे खायची. आणि इकडे आणलेलं आहे मोमोज.
आणि
हे बघा, इथे स्टीम मोमोज बोलवलेला आहे. हे काय बोलवलं तुम्ही? तंदूर मोमोज आणि तंदूर पास्ता, माझा फेवरेट. Thank you. Yummy yummy आहे, तुम्ही पण या खायला. इथे आता आमचं खाऊन झालेलं आहे आणि पिझ्झा खूप टेस्टी होता. त्याच्यानंतर पास्ता तर मी आधी खाल्लेलाच आहे इथला, तर पास्ता पण खूप छान होता. त्यानंतर मोमोज, जर तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल आणि जेवढेही माझ्या मैत्रिणी आहे इथल्या, तर त्यांनासुद्धा ऑर्डर करायचं असेल तर झोमॅटोवरून येतं आपल्या इथे, तर नक्की ऑर्डर करू शकता तुम्हाला जर खायचं असेल तर. तर आता या व्हिडिओला आपण इथे संपवूया. असा झाला आजचा संडे स्पेशल आमचा व्हिडिओ आणि सकाळच्या संडेचं रुटीन तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि मला तर सरप्राईज मिळालं, मला माहीत नव्हतं यांनी ऑर्डर केलेलं आहे. आणि मला हे सगळं खायचं खूप आवडते बाहेरचं मोमोज वगैरे, तर त्याच्यामुळे आज यांनी ऑर्डर केलं होतं. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि युवी से बाय.
बाय.
आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.